श्रीमद् भगवद् गीता वाचण्याचे किंवा ऐकण्याचे अद्भुत चमत्कारिक फायदे. तर मंडळी, याबद्दल किंचितही शंका नाही की भक्ती आणि योग या विषयावरील उपलब्ध सर्व ग्रंथांमध्ये श्रीमद् भगवद् गीता सर्वोत्तम आहे. हे वचन थेट भगवान श्रीकृष्णांच्या वाणीतून, मुखातून आले आहे. भगवद्गीतेमध्ये एकूण अठरा अध्याय आहेत, ज्यात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. हा केवळ अर्जुनाच्या जीवनाचाच नाही तर संपूर्ण मानवजातीचा समृद्धीचा मार्ग आहे. श्रीमद् भगवद् गीता मानवी जीवनातील प्रत्येक समस्या आणि संकटाचा नाश करू शकते आणि मानवी जीवनाला मोक्षाच्या मार्गावर घेऊन जाऊ शकते. गीतेचा उद्देश ईश्वराचे ज्ञान, आत्म्याचे ज्ञान आणि सृष्टीच्या नियमाचे ज्ञान स्पष्ट करणे आहे. गीता खरोखरच चारित्र्य निर्मितीसाठी सर्वात महान आणि सर्वोत्तम धर्मग्रंथ आहे. याद्वारे भगवंतांनी सांगितले आहे की जगात राहून आणि सत्कर्म करून किंवा घर सोडून कर्मत्यागाची कामे करून चारित्र्य कमळाच्या फुलासारखे विकसित आपण करू शकतो, विकसित होईल. तमोगुणात केलेल्या कर्माचे फळ अज्ञान असल्याचे म्हटले जाते आणि त्याचप्रमाणे जेव्हा तमोगुण वाढतो तेव्हा मरणारा माणूस प्राणी, पक्षी इत्यादी खालच्या स्वरूपात नरकात जातो. भगवान श्रीकृष्ण गीतेत भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे विश्व मुळात तीन गुणांपासून निर्माण झाले आहे. हे तीन गुण म्हणजे सत्व, रजस आणि तमस. भगवद्गीतेचा नियमित एक अध्याय पठण केल्याने किंवा ऐकल्याने सुद्धा व्यक्तीला केवळ मानसिक शांतीच मिळत नाही तर जीवनातील अनेक समस्यांपासूनही मुक्तता मिळते. यासोबत व्यक्तीच्या जीवनातील सर्व प्रकारची नकारात्मकता नाहीशी होऊ लागते. या गीतेचा एक अध्याय दररोज पठण केल्याने किंवा श्रवण केल्याने किंवा ऐकल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, ज्यामुळे तो जीवनात यश मिळवू शकतो. भगवद्गीता वाचल्याने, पठण केल्याने किंवा श्रवण केल्याने किंवा ऐकल्याने आपल्याला जीवनाबद्दलचे सत्य कळते आणि अंधश्रद्धा आणि खोट्या श्रद्धांपासून मुक्तता मिळते. गीतेतून मिळालेले ज्ञान आपल्या शंका दूर करते आणि आपला आत्मविश्वास वाढवते. गीता ही ईश्वराची वाणी असल्याने, ती एक दिव्य ग्रंथ असल्याने ती वाचून माणसाला एक दोन नव्हे तर असंख्य फायदे आणि असंख्य समस्यांचे निराकरण मिळू शकते. अनेक वाचकांचा, ऐकणाऱ्यांचा असा विश्वास आहे की जेव्हा जेव्हा त्यांनी भगवद्गीता वाचली किंवा अध्याय ऐकलेत तेव्हा तेव्हा त्यांना एक नवीन अर्थ आणि अनुभव मिळाला आहे. आता पाहूया भगवद्गीता वाचण्याचे किंवा ऐकण्याचे काही असंख्य फायदे. गीता हा एक सामान्य ग्रंथ नाही, तो भगवान श्रीकृष्णांचा उपदेश आहे. गीतेच्या शिष्यांनी ते वाचून किंवा ऐकून एक दोन नव्हे तर अनंत फायदे मिळवले आहेत. चला तर मग जाणून घेऊया गीतेचे काही खास फायदे. पहिला आहे आध्यात्मिक प्रगती, खऱ्या ज्ञानाची प्राप्ती, भय आणि संकटांपासून मुक्तता, सत्वगुणांमध्ये विकास, भक्ती योगामध्ये प्रगती, ध्यान आणि योगामध्ये प्रगती, कर्माच्या बंधनातून मुक्तता, ताण, क्रोध आणि मत्सर यापासून मुक्तता, परमधाम वैकुंठाची प्राप्ती, कर्तव्य, अहिंसा, न्याय, चांगले आचरण, सद्गुण प्राप्ती, पशुदया, सांसारिक आसक्तीच्या पलीकडची दृष्टी. धार्मिक शास्त्रांमध्ये असे मानले जाते की ज्या घरात गीता नियमितपणे पठण केली जाते किंवा श्रवण केली जाते त्या घरात नेहमीच सुख आणि समृद्धी असते. गीतेचे नियमित पठण केल्याने, गीतेचा नियमित अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने व्यक्तीला केवळ मानसिक शांतीच मिळत नाही तर जीवनातील अनेक समस्यांपासूनही मुक्तता मिळते. यासोबतच व्यक्तीच्या जीवनातून सर्व प्रकारची नकारात्मकता नाहीशी होऊ लागते. दररोज गीतेचे पठण श्रवण केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, ज्यामुळे तो जीवनात यश मिळवू शकतो. तर मंडळी, असेच दररोज गीतेचं पठण किंवा श्रवण करण्यासाठी किंवा गीतेचा प्रत्येक अध्याय ऐकण्यासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.